यांच्या सोबत लढताना आपल्याला थांबायचं नाही आहे. नाही तर अरे मी काय करू, मला काय करायचं आहे. शेवटी हा लढा फक्त सर्वांसाठी या लढण्याची वेळ आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आंदोलनामध्ये सहभागी व्हा. हे आंदोलन माझ्या स्वार्थासाठी नाही आहे. मी मागाही सांगितलं की या कंपनीमध्ये मला ठेकेदारी करायची नाही आहे. मी त्यांच्या चहाला दागिनदार नाही आहे. चहा सुद्धा पिला नाही यांचा आजपर्यंत. आणि माझी तर निवडणूक होऊनच गेली, चारच महिने झाले माझ्या निवडणुकीला, पुन्हा साडेचार वर्ष शिल्लक आहे.
अत्यंत दुर्दैवी आहे. अल्ट्राटेक मॅनेजमेंटने आम्हाला पालगाव ते माइन्सपर्यंतचा जो रस्ता आहे तो रस्ता करून देण्याचं मान्य केलं होतं. सोबतच कामगारांच्या समस्या सुद्धा सोडवण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं. तीस मे ही डेडलाईन होती, पण तीस मे नंतर कंपनी मात्र एकदा मिटिंगसाठी आली, मिटिंगमध्ये पुन्हा उडवाउडवीची उत्तरं, पुन्हा वेळ मागून घेतला, म्हणाले की नाही ठीक आहे आम्ही रस्ता बनवून देऊ, मुंबईला प्रस्ताव पाठवला आहे. परंतु दुर्दैवाने अल्ट्राटेक मॅनेजमेंटने मात्र रस्त्यासंदर्भात कोणतीही कारवाई केली नाही. आणि म्हणून ही महाराष्ट्रामध्ये एकमेव घटना असेल की एखाद्या लोकप्रतिनिधीला जनतेच्या हितासाठी कंपनीच्या गेट समोर कंपनीने आश्वासन दिल्यानंतर दुसऱ्यांदा या ठिकाणी आंदोलनाला बसावं लागत आहे, ही मात्र अत्यंत खेदाची बाब आहे. ती आम्ही पाच सहा सात तारखेला आंदोलन केलं मे महिन्यामध्ये आणि त्यांनी तीस मेची डेडलाईन दिली होती, पण आज मात्र आम्ही या ठिकाणी बसलो आहोत. आता आम्ही एकच निर्धार केला आहे की पालगावचा रस्ता जोपर्यंत सुरू होणार नाही आणि कामगारांच्या समस्या जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत इथून मात्र माघार घेणार नाही. आज तुम्ही पाहताय की संपूर्ण पालगाव वासीय आणि कोरपणा तालुक्यातील जनतेने आम्ही एकत्रित येऊन आज कंपनीच्या अल्ट्राटेकच्या समोर गेटच्या समोर बसून आम्ही हे आंदोलनाचा हत्यार उपासला. जर कंपनीने जर तात्काळ आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन सुद्धा या ठिकाणी होणार आहे आणि याची संपूर्ण जबाबदारी अल्ट्राटेक मॅनेजमेंटची राहणार आहे.